Nipani राष्ट्रीय महामार्गावर आज रात्री पुन्हा एकदा गायींच्या अवैध वाहतुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. आज रात्री अंदाजे नऊ वाजता nipani राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हॉटेल मॅजेस्टिक समोर एक टेम्पो संशयास्पदरित्या गायी घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर श्रीराम सेना हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी तत्काळ कारवाई करत संबंधित वाहन थांबवले. या टेम्पोत एकूण तीन गायी कोंबलेल्या अवस्थेत आढळल्या. वाहन हे महाराष्ट्र राज्यातील असून अवैध वाहतूक ही nipani शहर परिसरात केली जात असल्याचा अंदाज आहे. गायींची स्थिती पाहता या प्राण्यांचा अमानुष पद्धतीने वाहतूक केली जात होती, असा आरोप गोरक्षकांनी केला आहे. कारण त्या गायींना कोंबून घालून मुसक्या आवळल्या होत्या. nipani शहरात अशा प्रकारच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून सीमावर्ती भागातील असलेल्या या शहरात गायींचे अवैध वाहतुकीस नवनवीन मार्गाने गती मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र श्रीराम सेनेसह इतर स्थानिक गोरक्षक संघटनांच्या सतर्कतेमुळे अशा प्रकारावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न सुरूच आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनाला माहिती देण्यात आली असून पुढील कायदेशीर कारवाई nipani शहर पोलीस ठाण्याच्या P S I Umadevi Gowda व पोलीस कर्मचारी करत आहेत.